पंढरपूरला गेल्यावरती वारीतल्या सगळ्याच वारकऱ्यांचं दर्शन होईल असं नाही, लय कमी वारकऱ्यांचं दर्शन होते. कोण नामदेव पायरीचं दर्शन घेते, कोण कळशाचं दर्शन घेते. म्हणजे गेल्यावरती प्रत्येकाचं दर्शन पण होत नाही. पण दरवर्षी कसं काय वारीला मग गेलं जात?
हा. इथलचा नियम असा आहे की चंद्रभागे स्नान विधितो हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान, अवघेची तीर्थ घडती एक वेळा, चंद्रभागा डोळ देखील या. आम्हाला काही करायची इच्छा नाही, आम्हाला फक्त चंद्रभागेचं दर्शन झालं, स्नान झालं आणि भगवंताचं कळसाचं कळस बघितला की डोळे भरून आनंद होतो आणि सद्गदित कंठ होतो.
आम्हाला पांडुरंग संकट असतोय. आमच्या मनात असला की भाऊ संकट देव आहे.
बरोबर.
हा देव इथं काळजात आहे आमच्या.
हे जे मांदियाळी आहे का नाही, हेच खरं भगवंताचं रूप आहे.
हेच दर्शन आहे भगवंताचं.
हे दर्शन खरं दर्शन.
म्हणजे माऊली ह्या तिथं जाऊन बघण्यात नाही आहे त्या मनात.
हा. नाही नाही नाही, बघण्यात नाही. नाही नाही, बघण्यात नाही आनंद. याच्यामध्ये वारीमध्येच आनंद जास्त आहे.
म्हणजे या वारीतच तुम्हाला माऊली भेट जात.
हा, वारीतच माऊली भेटते आम्हाला, दररोज भेटते, दररोज दर्शन होते.
माऊली सगळ्याच्या आत्म्यात आहे, संगच आहे आमच्या.